नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan पोस्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मुंबई महापालिका आणि वृक्ष प्राधिकरणाच्या वतीने भायखळ्यातील राणीच्या बागेमध्ये खास Pushpotsav आयोजित करण्यात आलाय. तर या पुष्पोत्सवामध्ये नेमकं काय आहे, यंदाची थीम काय आहे, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला पुष्पोत्सवाच्या सहलीला.
आ- आम्ही दरवर्षी येतो इथे आणि इथे जे आज यावेळेला जे केलेलं आहे डेफिनेटली आधीच्या वर्षांपेक्षा चांगलं आहे, वेल ऑर्गनाईज आहे. मला वाटतं दिवस कमी आहेत, लोकांना कळतं आहे, त्या हिशोबाने जी गर्दी बघतोय ना, ह्याचा जर ड्युरेशन वाढवलं तर जास्तीत जास्त लोकांना फायदा घेत आहे. आणि सर्वांना सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे इथे आल्यानंतर मन मोकळं हलकं होतं आणि आपल्या लक्षात येतं निसर्गाने आपल्याला किती विविध प्रकारच्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि नको नको त्या गोष्टीमध्ये आपण आपलं डोकं लावून आपल्या काय म्हणतो शांती बिघडवत असतो. इथे यावं, लोकांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता आणि फुलं आपल्याला हसायला शिकवतात, फुलं वेगवेगळे रंग आपल्याला दाखवतात आणि आपल्या आतले रंग जे आहेत ते बाहेर येण्यासाठी आपल्याला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं. बी एम सीचे धन्यवाद आणि काही कॉर्पोरेट्सनी इथे जो भाग घेतला आहे, म्हणजे बी एम सी आपल्याला सतत आपण दोष देत असतो, पण असं काहीतरी सौंदर्य कलाकृतीने पूर्ण असं पण काम मेहनत घेऊन करतायत. त्या सगळ्या राबणाऱ्या लोकांना मनपूर्वक धन्यवाद आपल्या सगळ्या रहिवाशांतर्फे मी देतो मुंबईच्या. आणि आम्हाला आज अभिमान वाटतो की मुंबईत अशा प्रकारची प्रदर्शन होत आहेत आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी व्हावीत, इतर राज्यांनी पण त्याच्याकडून प्रेरणा घ्यावी ही आमची मनापासून इच्छा आहे. लोकांना मी सांगेन यावं, इथे यावं आणि आपला डोक्यातले सगळे काय म्हणतो ना चिडचिड किंवा नैराश्याचं वातावरण आहे ना, ती फुलं बघून ही कुठल्याही वातावरणात अशीच फुलतात, तसं आपलं मन झालं पाहिजे असा विचार करावा.
मध्ये काय यावं?
द्वेष क्लेश सगळं सोडून पुढे आनंदाने राहावं आणि प्रसन्नतेने राहावं, हा मेसेज इथून मिळतो. म्हणून मी लोकांना सांगेन जास्तीत जास्त लोकांना घेऊन या, या बघा आणि लोकांनाही प्रोत्साहित करा इथे येण्यासाठी.
अ, ताई, पुष्पोत्सवामध्ये तुम्ही आलायत, काय वाटतंय?
खूप छान वाटलं, सुंदर वाटलं, समाधान वाटलं एकदम. म्हणजे खरोखर प्रत्यक्षात फुलं पाहायला भेटली ती.
इथलं सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडलं?
फुलांचं प्रदर्शन आवडलं.
त्याच्यातलं पण म्हणजे कुठली अशी झाडं आहेत की तुम्ही पहिल्यांदा बघितलीत, म्हणजे एकूण अनुभव तुमचा कसा होता?
हा, औषधी वनस्पती आहेत ना, त्या सर्व जे पहिल्यांदा म्हणजे ठराविकच माहिती होत्या, आता जरा जास्त माहिती मिळाली आणि खूप छान वाटलं.
का- काय सांगाल सगळ्यांना की त्यांनी या प्रदर्शनात काय यावं? बाकीच्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
हे जे निसर्गाने जे आपल्याला हे म- फुलांचं किंवा झाडांचं जे आपल्याला हे ते वरदान दिलेलं आहे, ते सर्वांनी प्रत्यक्षात येऊन पाहावं असं मी सांगेन. किंवा इथं आल्यावर खूप छान वाटते आणि असंच दरवर्षी प्रदर्शन भरावं ही इच्छा.
माझा अनुभव असा आहे की मी आता पहिल्यांदा तर बघायला नाही आलो, जेव्हापासून सुरू झालंय तेव्हापासून बघतो. त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात माटुंग्याला. तर ह्या ठिकाणी जर तुम्ही आता ह्या ठेवलं ह्या वर्षी तर नेहमीपेक्षा अतिशय चांगल्या प्रकारे त्याची सजावट केलेली आहे, त्याची मांडणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे लोक जी नेहमी येतात त्याच्यापेक्षा डबल टिबल गर्दी मला दिसते याच्यामध्ये. आणि लोक सांगतात आजूबाजूला, बाबा बघायला जा राणीबागचं ते. हे Exhibition दरवर्षी पुढेही व्हावं ही माझी अपेक्षा आहे.
काय या
लोकांना आवाहन करेल की आपण सरकारतर्फे ऐकतो, झाडे लावा झाडे जगवा. झाडे जर तोडली तर निसर्गाचा समतोल बिघडतो. झाडांमुळे आपल्याला शुद्ध हवा भेटते. हे आणि संदेश मी सांगू शकतो.
उत्सवाचं आयोजन केलंय, काय वाटलं हे एकूण सगळे Exhibition बघितलं?
हे सर्व प्रदर्शन बघितलं तर त्याच्यात खूप समाधान झालं आणि खूप आनंद वाटला, कारण काही काही फुलं आ- आणि नावं आपल्याला माहीतही नसतात, पण हे जे मुंबईमध्ये जे प्रदर्शन भरवलं जातं त्याला मला नक्कीच प्रोत्साहन द्यावंसं वाटतं. हे माझं तिसरं का चौथं वर्ष आहे. मी दरवर्षी बोरिवलीवरून राणीच्या बागेमध्ये हे खास पाहण्यासाठी येते.
या प्रदर्शनातलं सगळ्यात जास्त काय आवडलं तुम्हाला?
या प्रदर्शनात वेगवेगळ्या पद्धतीची जी झाडं लावलेली आहेत आणि विकायला सुद्धा आहेत, तर ते खरंच ॲप्रिशिएट करायला हवं आणि चांगलं प्रदर्शन आहे, सगळ्यांनी बघण्यासारखं आहे. तर हे फेब्रुवारी महिन्यातच बहुतेक वेळा भरतं, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आपापल्या फॅमिलीला, मुलांना घेऊन, आई वडिलांना घेऊन हे प्रदर्शन नक्की पाहावं अशी माझी तरी इच्छा आहे.
हा.
बर, आम्हाला बरं वाटलं फुलाचं, सगळं नमुने फुला बरं वाटलं. भाजीपाला म्हणजे काय ते सगळं म- आपलं मळ्यात करतात तसं केलंय, ती पण चांगलं वाटलं.
खूपच छान आहे, हा चांगला प्रयोग आहे. म्हणजे सगळ्यांना नवीन व्हरायटी बघायला मिळतात, काय काय आहे बघायला मिळतं. गुलाबाच्या पण खूप प्रजाती बघायला मिळाल्या, बरीच नवीन नवीन फुलं बघायला मिळाली आणि खूप छान आहे. दरवर्षी व्हायला पाहिजे आणि दरवर्षी आम्ही येऊ.
हा.
तर नवी मुंबईवरून मी आलो खास हा इकडे, पण खूपच छान प्रयोग आहे हा.
अच्छा. हं. तुम्हाला इथलं सगळ्यात जास्त काय आवडलं?
धन्यवाद. मला सगळ्याचे डेकोरेशन केलेत फुलांचे, ते खूपच छान आहेत आणि कधी इनोव्हेटिव्ह आहे काही गोष्टी.
नमस्कार, माझं नाव आहे कृष्णवी देवेंद्र चोरमारे.
नमस्कार, माझं नाव आहे समृद्धी श्रीकांत वडकर.
आणि आम्हाला इथे येऊन म्हणजे खूप मस्त वाटलं. इथे वेगवेगळ्या जातीचे फुलं आहेत, अ, फुलं आहेत, झाडं आहेत आणि अ, हे म्हणजे जे आहेत ना, हे मुलांना अभ्यासासाठी मस्त आहे.
आणि इकडे वेगवेगळ्या टाईप्सचे झाडं आहेत, फुलं आहेत, मस्त आहेत आणि आम्ही खूप दिवसापासून याची वाट बघत होतो आणि हे आता आलंय तर आम्ही आलो इकडे बघायला. मस्त मस्त झाडं आहेत, फुलं आहेत, मस्त वाटतंय.
इथलं सगळ्यात जास्त कोणतं झाड तुम्हाला आवडलं किंवा ते वाद्य वगैरे त्यातले कोणतं वाद्य आवडलं जे पुष्परचना केली वाद्य वाद्यांच्या थीमवर त्याच्यात?
मला सूर्यफूल आवडलंय, म्हणजे ते खूप असं मस्त दिसतं पण आणि अ, मस्त वाटतं पण.
मला मोगऱ्याचं झाड आवडलं, त्याचा स्मेल मस्त आहे आणि चांगलं आहे ते.
मी सोनाली नवगम, भायखळ्यालाच राहते आणि अ, हे प्रदर्शनसाठी आम्ही इतक्या वाट बघते कधीपासून, कुठे कुठे सर्च करते गुगलमध्ये, कधी चालू होणार, कधी चालू होणार आहे. ज्या वेळेस पहिला प्रदर्शन झाला होता, आता हा सध्याचा एकोणतीसवा आहे. मी एकही प्रदर्शन आजपर्यंत मिस केलेला नाहीये. मी अगदी वाट बघते कधी मला बघतात आणि या निमित्तानेच इतक्या व्हरायटीजचे फुलं आणि सगळी झाडं आणि जे आपले अम, फ- फळ, जे भाज्या बा- वगैरे ते मिळणार आणि इतक्या व्हरायटीचे फुलं कुठंच बघायला नाही मिळत जिथे इथं मिळतात. तर मी किती महिन्यापासून वाट बघते का कधी चालू होईल हे आणि मिस नाही झाला पाहिजे. मी एकही प्रदर्शन आजपर्यंत मिस नाही केलं हे एकोणतीस वर्षामध्ये. Thank you आणि thank you Brihanmumbai महानगरपालिका, त्यांचे एवढे एफर्ट्स आहे, त्यामुळे एवढा ऑर्गनाईज करणं इझी काम नाही आहे, ते खूप डिफिकल्ट काम आहे, पण ते आमच्यासाठी करतात आणि आम्हाला एवढे सुंदर सुंदर झाडं बघायला मिळतात आणि त्याचप्रमाणे हे जे आम्ही अ, इथून काही ना काही जा- आप- आपल्याकडे जागा नाही आहे लावायला, पण जी पण आहे थोडेसे दोन चार झाडं तरी घेऊन जातो, फर्टिलायझर्स घेऊन जातो आणि जे Exhibition आहे त्याला पण भाग घेतो आम्ही.
राणीच्या बागेमध्ये पुष्पोत्सवाचं आयोजन झालंय. हे तुम्ही सगळी झाडं बघितलेत, हे सगळं प्रदर्शन बघितल्यानंतर काय वाटतं?
खरं बघितलं तर हा प्रदर्शन एवढा सुरेख आणि सुंदर आहे. आम्ही आयुष्यात एव आम्ही आयुष्यात एवढी काय झाडं आणि फळझाडं बघितली नाही. प्रत्यक्षात लाईव्ह हे बघितल्यानंतर अ, जो रोमांच आणि जो उत्साह आम्हाला वाटला ते अप्रतिम, अप्रतिम. फुलांची पण वेगवेगळी प्रजाती बघितली, फळांची पण बघितली. ते बघून आम्हाला एकदम मन एकदम सुखावलं. मला वाटतं आता पुढे फळांचं अजून काय असेल बहुतेक, जसं आंबा महोत्सव वगैरे ठेवतात तसं हे पर्यावरणबद्दल जी माहिती आम्हाला दिली आहे ती मला खूप आवडली. आता दोन शब्द माझे मिस्टर म्हणून बोलतील.
माझ्यातर्फे फक्त एकच शुभेच्छा आहे, प्रत्येक माणसाने जन्मदिवस झाला तर केक नको कापा, तुम्ही झाडे लावा आणि आयुष्य वाढवा.
तर आपण बघितलं की या पुष्पोत्सवामध्ये वेगवेगळी फळझाडं, फुलझाडं, वनौषधी, बोन्साय ट्री असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या पुष्परचनाही ते करण्यात आल्या आहेत. विशेषतः सांगीतिक वाद्य जे आहेत त्याच्या आकारामध्ये ज्या पुष्परचना करण्यात आल्या आहेत त्या लोकांना विशेष आवडत आहेत. तुम्हाला या प्रदर्शनामधलं नेमकं काय आवडलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कॅमेरामॅन रोहित बामणेसह साधना राजवाडकर, Hindusthan Post, मुंबई.